Pora Pora थोडी Risk हाय पण बायको पण नवरा माझा तोच.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ थोडी Risk आहे, जे काही नवीन मराठी गाणं ट्रेंडिंग चालू आहे तर याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवला आहे आणि हा व्हिडिओ कपल्ससाठी तसंच मुलं मुली दोघांसाठी होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ बनवू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वात आधी व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे, कमेंट्स करायचे, नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे. आणि व्हिडिओ तुम्ही जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये आणि जे काही बीटमार्क आणि इफेक्ट आहेत तर ते जे काही प्रोजेक्ट लिंक आहेत ते तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती भेटून जातील. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असते. आणि तसंच तुम्ही मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता अशा प्रकारे जे काही आपलं Alight Motion application याला अशा पद्धतीने ओपन करायचे आणि जे काही प्रोजेक्टचे ऑप्शन आहे खाली तर इथे यायचे आणि तुम्ही जे काही आता बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट लिंक इनपुट केले असतील तर त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील बघू शकता. आता यांपैकी जे काही आपले पहिले बीटमार्कचे प्रोजेक्ट आहे तर या बीटमार्कच्या प्रोजेक्टला अशा प्रकारे ओपन करायचे आणि आधीपासून मी इथं तुम्हाला लॅरिक्स वगैरे जे पेज वगैरे तर हे मी तुम्हाला आधीपासून लावून दिलेले बघू शकता. हे म्हणजे पेज वगैरे जर लिंक इनपुट केल्यावर हे पी एन जी तर तुम्हाला दिसत नसतील तर तुम्ही पुन्हा एकदा तो आपला जो काही हा बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे त्याला तुम्ही इनपुट करून घ्यायचे. तरीही दिसत नसेल तर हे पी एन जी मी तुम्हाला जीप फाईलमध्ये दिलेले तिथून तुम्ही फक्त हे पी एन जी ॲड करून घ्यायचे. जिथं मी ॲड केलेले तिथं तुम्ही फक्त काय करायचे, जसं की आता इथं पोरा थोडे Risk आहे नावाचे जे काही पी एन जी आहे तर या पी एन जीवरती क्लिक करून कलर अँड फिलच्या ऑप्शनमधून फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि जीप फाईलमधून अशा पद्धतीने पी एन जी सिलेक्ट करायचे करायचे आणि इथं प्लसचं बटन दिलेले इथे क्लिक करून तुम्ही पी एन जी इथं ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे जर दिसत नसेल तर तुम्ही इथं ॲड करून घ्यायची, ठीक आहे. नंतर इथं खाली बघू शकता, इथं मी तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचा फोटो लावून दिलेला आहे एक. तर सिम्पली आधी काय करायचे, या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, या फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्यायचे. जसं की इथून मी हा फोटो घेतलेला आहे बघू शकता. अशा पद्धतीने फोटो सिलेक्ट करायचे आणि वरती प्लसचं बटन दिलेले आहे, याच्यावरती क्लिक करून अशा पद्धतीने तुम्ही इथून फोटो ॲड करून घ्यायचे. सेम अशा प्रकारे आता काय करायचे, पुढे यायचे आणि पुढे मी तुम्हाला खूप सारे बीटमार्क लावून दिलेले बघू शकता.
तर हे सर्व बीटमार्क प्रमाणे तुम्हाला तुमचे फोटो लावून घ्यायचे आधी. तर ते फोटो कशा प्रकारे लावायचे, आता अशा पद्धतीने आपला जो काही तीन पॉईंट बावीस सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे आणि इथून आता फोटो लावायला सुरुवात करायची. आता सिम्पली या प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, बाजूच्या फोटोच्या नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो असलेला फोल्डर अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. जसं की आता हा फोटो घेतलेला आहे मी. आणि जर तुमचा फोटो अशा पद्धतीने छोट्या साईजमध्ये असेल तर काय करायचे, त्या फोटोवरती अशा पद्धतीने क्लिक करून घ्यायचे, वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करायचे आणि पाच नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून अशा प्रकारे फोटोला झूम करून घ्यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि फोटोला अशा पद्धतीने आजूबाजूला तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी घ्यायचं आहे तिथे तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्हाला फोटो अजून झूम करायचा असेल तर या तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि अशा पद्धतीने तुम्ही फोटो जास्त पण झूम करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने मित्रांनो इथं फोटो लावून घ्यायचे. नंतर पुन्हा अजून अशा पद्धतीने आपल्या पुढच्या बीटमार्कवरती यायचे आणि जे काही ऑप्शन आहे इथे क्लिक करून अशा प्रकारे फोटोचा पुढचा भाग कट करून द्यायचे. सेम अशा प्रकारे सर्व बीटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे फोटो पटापट अशा पद्धतीने लावून घ्यायचे. ठीक आहे, जशा प्रकारे मी लावतोय बघू शकता, अशा पद्धतीने पटापट तुम्ही सर्व बीटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर मी आता पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो, कारण की व्हिडिओ मोठं होईल म्हणून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो, इथून फास्ट करून घेतो. ठीक आहे, तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जे काही आता सर्व बीटमार्क होते तर हे सर्व बीटमार्क प्रमाणे इथून मी सर्व फोटो लावून घेतलेले. अशा पद्धतीने तुम्ही सर्व बीटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे फोटो आधी अशा पद्धतीने लावून घ्यायचे. ठीक आहे, बघून घ्या एकदा मी कशा प्रकारे फोटो लावलेले, अशाच पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. ठीक आहे, आता फोटो वगैरे लावल्यानंतर काय करायचे, आता तुम्हाला मी ज्या ठिकाणी सांगतोय तिथं यायचे. अशा पद्धतीने आता जो काही आपला सात पॉईंट बारा सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथं अशा पद्धतीने यायचे. ठीक आहे, आणि त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचे अशा पद्धतीने आणि खाली तर तुम्हाला बघू शकता मी इथं तुम्हाला दो एक पी एन जी आणि रे रेक्टँगल लावून दिलेलं आहे आधीपासून. तर तुम्ही काय करायचे, हे दोघं रेक्टँगल आणि पी एन जीना वरती घ्यायचे. त्यासाठी काय करायचं, आता जसं की हा रेक्टँगल आहे खालचा, तर या रेक्टँगलच्या डाव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे अशा पद्धतीने आणि अशा पद्धतीने रेक्टँगलला वरती ओढायचे. ठीक आहे, पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. पुन्हा खाली यायचे आणि इथे जी काही इमोजीची पी एन जी तिला पण सेम अशा पद्धतीने क्लिक करून ठेवायचे खाली जागावरती आणि पूर्णपणे वरती ओढून घ्यायचे. ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, जेणेकरून आपले जे काही पी एन जी असतील तर इथे फोटोंवरती बराबर दिसतील. ठीक आहे, नंतर एवढं केल्यानंतर काय करायचे, पुन्हा आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे. अजून अशा पद्धतीने आपला जो काही सात पॉईंट बारा सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथं यायचे अशा पद्धतीने. तर आता आधी सुरुवातीला यायचे, सुरुवातीला आल्यानंतर काय करायचे, तर इथं तुम्हाला मी एक रेक्टँगल लावून दिलेले बघू शकता आणि इथे डोळ्याचा आयकॉन आहे बघू शकता, इथं हा मी रेक्टँगल ऑफ केलेला आहे. तर आपला जो काही बॉर्डर पी एन जी आहे तर त्याचा रेक्टँगल आहे. तर इथून काय करायचे, आधी जे काही डोळ्याचे ऑप्शन आहे इथं क्लिक करायचे, फक्त सॉरी इथं फक्त क्लिक करायचे अशा पद्धतीने. क्लिक केल्यानंतर हे जे काही ऑप्शन आहे तर ऑन होऊन जाईल आणि अशा पद्धतीने हे बॉर्डर पी एन जी दिसेल. आता या पी एन जीच्या डाव्या साईडला जी काही खाली जागा आहे म्हणजे रेक्टँगलच्या बाजूला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि अशा पद्धतीने पूर्णपणे वरती रेक्टँगलला पण तुम्ही घेऊन घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून आपले जे काही बॉर्डर पेन जे पूर्ण व्हिडिओला इथं लागून जाईल, ठीक आहे। नंतर काय करायचं, नंतर आता अशा पद्धतीने आपला जो काही सात पॉईंट बारा सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि या प्लसचा बटनवर क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, आपल्या इथून जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि तुम्हाला जिप फाईलमध्ये अशा प्रकारे इंकवाला अशा प्रकारे ओव्हरले व्हिडिओ भेटून जाईल. तर तुम्ही हा व्हिडिओ घ्यायचे, सिम्पली या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटिंगच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि स्क्रीनच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे. त्यानंतर आपल्या पुढच्या बीटमार्कवरती यायचे आणि व्हिडिओचा जो काही पुढचा भाग असेल तर सिम्पली याला इथून कट करून टाकायचे. नंतर काय करायचे, पुन्हा या व्हिडिओवरती क्लिक करायचे. इथे जे काही चौकोन बॉक्स आहे इथे बघू शकता, जिथे मी क्लिक करतोय तिथं लक्ष राहू द्या. इथं जे काही आता हे चौकोन बॉक्स आहे तर इथे या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि कॉपी लेअर इथून अशा पद्धतीने करून घ्यायचे, ठीक आहे. इथून कॉपी लेअर केल्यानंतर काय करायचं, आता सिम्पली आपला जो काही बीटमार्क आहे पुढचा तर याच्यावरती यायचे. आता पुढच्या बीटमार्कवरती आल्यानंतर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे आणि अशा पद्धतीने अजून पुढच्या बीटमार्कवरती यायचे, व्हिडिओचा जो काही भाग असेल पुढचा इथून कट करायचे, पुन्हा इथून पेस्ट लेअर करायचे, पुन्हा पुढच्या बीटमार्कवरती येऊन व्हिडिओचा पुढचा भाग कट करायचे, पुन्हा पेस्ट लेअर करायचे आणि पुढे व्हिडिओचा पुढचा भाग कट करायचे. अशा पद्धतीने मित्रांनो पटापट तुम्ही जे काही आपल्या व्हिडिओची लेअर आहे कॉपी केलेली तर यांना अशा पद्धतीने सर्व बीटमार्कप्रमाणे इथून पेस्ट करून घ्या, ठीक आहे. जशा प्रकारे मी पेस्ट करतोय तशा प्रकारे फक्त पेस्ट करत चालायचं आणि जो काही उरलेला भाग आहे तर इथून याला फक्त कट करून टाकायचे, ठीक ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर बघू शकता मित्रांनो आता जे काही शेवटीपर्यंत हे सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी हा व्हिडिओ इथून पेस्ट करून घेतलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ पेस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर एवढे केल्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सर्व फोटोंना. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी अशा पद्धतीने बॅक बॅक यायचे आणि जो काही आपला दोन नंबरचा इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याला अशा प्रकारे ओपन करायचे. आपल्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन वरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. आता अशा पद्धतीने जो काही आपला पाच पॉईंट चार सेकंदावरती छोटा बीटमार्क आहे बघू शकता तर इथे यायचे आणि खाली यायचे. आता जे काही छोटे छोटे दोन फोटो आहे बघू शकता तर हे दोघं फोटोंना हा वाला इकडे पेस्ट करायचे. सिम्पली या छोट्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. अशा प्रकारे जे काही दोन फोटो आहेत छोटे छोटे बघू शकता, छोटे छोटे लेअरवाले, तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, पुन्हा जो काही दोन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे, पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून अशा प्रकारे पुढे यायचे. आता अशा प्रकारे पाच पॉईंट बा वीस सेकंदाचा जो काही बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे आणि खाली यायचे. आता खाली आल्यानंतर जो काही आता पाच पॉईंट वीस सेकंदाच्या पुढचा जो काही फोटो आहे हा वाला बघू शकता तर याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये येऊन पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, जो काही तीन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट पुन्हा अशा प्रकारे कॉपी करायचे, पुन्हा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, आपला जो काही पहिला बीटमार्क आहे तीन पॉईंट बावीस सेकंदावरती तर याच्यावरती यायचे आणि खाली यायचे. आता खाली आल्यानंतर जो काही पहिला फोटो आहे पुढचा आपला तर याला हा वाला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचे. नंतर पुन्हा अजून अशा प्रकारे आता सात पॉईंट बारा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि इथून तर आता शेवटीपर्यंत जेवढे आपण आपले फोटो लावलेले असतील तर हे सर्व फोटोंना हाच इफेक्ट पेस्ट करायचा. जो काही आता आपण इफेक्ट कॉपी केलेला तीन नंबरच्या फोटोवरचा, तर तोच इफेक्ट तुम्ही आता हे सर्व फोटोंना अशा पद्धतीने पेस्ट करून द्या. ठीक आहे, तर अशा प्रकारे पटापट जे काही पुढचे आता सर्व फोटो आहे तर यांना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. ठीक आहे, जशा प्रकारे मी करतोय तशा प्रकारे पेस्ट करून घ्या. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करून टाका. ठीक आहे, अशा पद्धतीने पटापट इफेक्ट पेस्ट करून घ्या. ठीक आहे, तर बघू शकता आता मी शेवटीपर्यंत जे काही आता हे सर्व फोटो होते तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले. त्यानंतर बघू शकता आता आपले सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट झालेले. त्यानंतर आता आपला जे काही व्हिडिओ आहे तर हे पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले बघू शकता. आता अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या फोटोचा हा व्हिडिओ बनवून घ्यायचे. नंतर वरती शेअरचा आयकन दिलेले याच्यावरती क्लिक करायचे. व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून तुम्ही इथून व्हिडिओची क्वालिटी तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करायचे. खालचे जे काही क्वालिटीचे रेष आहे तर याला फुल फुल वाढून घ्यायचे आणि खाली मोठे एक्सपोर्ट नाव दिलेले याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ हा हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.